V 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 V. आणि बर्थडे उद्या आहे, आजच केक कापतोय आम्ही रात्री बारा वाजता, कारण उद्या आमचे कुठे कुठे सगळेजण जाणार आहेत, आतू काका आणि पप्पांचं पण ऑफिस आहे, तर आम्ही आदल्या दिवशीच केक कापतोय, म्हणजे दुसऱ्या दिवशी आम्ही मोकळे.
चला.
आणि रात्री बारा वाजता तयारी काय करणार, मी म्हटलं असंच काप कापूया आपण. बघ बघ आपणच दाखवतोय. चल ये दीदी, ये ना, या बाजूला ये.
चला
avani ये.
avani जा.
Happy birthday
To you. Happy birthday to you. Happy birthday dear baby.
Happy
Birthday to you.
अरे काल ना Masha and the bear, Masha and the bear मध्ये ते गाणं लागलेलं.
दे सोनू इकडे.
खा.
मला
बस बस, असं नको सगळं बाबू.
Happy birthday.
Thank you.
आई जरा अस्मी सर.
ह्याचं तोंड बघ.
मला चॉकलेटी पाहिजे.
हा तोंड उघडतोय बघ मधीच. उघडतोय आता बघ हे करा.
हम्म.
खाऊन टाकू मग राहिलं तर राहिलं.
हॅपी बर्थडे आई.
मच्छर माशी बघ फिरते.
आई आई happy birthday.
Wow, happy birthday.
Fan fast करतात.
Open. Happy birthday. You are the best mom in the world. वा.
आणि जेव्हा मारते तेव्हा
तेव्हा पण बेस्ट मॉम असते.
Happy birthday.
मी बोलली आ तू पीस कर मोठे मोठे, केक संपवूया. हा हा संपवूया.
आई.
सोनू हॅपी बर्थडे केलं काय मला? माझा केक खाल्लास तो बर्थडेचा? हॅपी बर्थडे केलास? केलं कधी? कधी केलं? नाही केलं. आणि केक खायला बसला. ए हॅपी बर्थडे बबुआ, हॅपी बर्थडे. फक्त नाचायचं.
Happy birthday.
चला आता उठा. आता याला कोण धुणार? तर फ्रेंड्स, गावावरून आलो रिटर्न, सगळी साफसफाई झाली आणि अ, कपडे वगैरे धुवून झाले, सगळी घराची स्वच्छता झाली, भांडी घासून लावून झाली आणि आता काय काय सामान आणायचं आहे ते आणायला जातोय, कारण आता पाऊस सुरू होईल तर कांदे आणून ठेवायचे आहेत. तर आता आम्ही बाजारात जातो, काय काय ते सामान आणून ठेवतो सगळं आणि मग आम्ही जेवून जाणार स्वाती आत्तूकडे. मग जरा गप्पा वगैरे मारू आणि मग निवांत येऊ, रात्री आलो की झोपलो. तर गावची सिरीज इथे संपली आहे. अ, गावच्या सिरीजमधले सगळे व्लॉग्स कसे वाटले ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. आणि यावेळेला आम्ही खूप धमाल केली, म्हणजे मालवण बीचला पण गेलो, मुलांनी पण खूप धमाल केली, म्हणजे सगळे एकत्र होते, avani, अस्मी, विवान, श्रेयस, प्रियांश, त्यामुळे खूपच मजा होती चार दिवस. घर असं एकदम गोकुळ झालेलं घराचं. तर, अ, निघताना खूप असं मन भरून आलेलं, पण आता पूर्ण वाडी खाली झाली आहे. म्हणजे ते आठ दिवस एवढी, अ, धमाल असते ना की सगळेच येतात आणि सगळेच निघून गेल्यावरती पूर्ण शांतता होते. आम्ही नेहमी दरवर्षी हा विचार करतो की सगळे गेल्यानंतर पाठी जे राहतात ते कसे राहत असतील, म्हणजे आम्हालाच एवढं गहीवरून येतं, मग पूर्ण रिकामी झाल्यानंतर त्यांना कसं वाटत असेल. तर गावची सिरीज तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून सांगा. आज नाश्त्याला आहे कोरा चहा, छानपैकी असा नरम उपमा. avani अस्मी आता नाश्ता करतायत. avaniच्या पप्पांनी मी आणि विवानने केला आणि डब्यात होतं, म्हणजे जे जेवणात आहे तेच डब्यात. तर, अ, तिखट डाळ, लसणाच्या फोडणीची आणि बटाट्याची भाजी आणि भात लोणचं. दिवसभराची सगळी कामं आटपली आणि फायनली आमचे डबे वगैरे लावून झालेले आहेत. तर, अ, आता रात्र झाली, जेवण खाऊन झालं, सगळी कामं आवरली आणि आता aamrasचा बेत आहे. म्हणजे त्यांना म्हटलं फटाफट जेवा, सगळं जेवण जो संपवणार. आणि वरती मी कपडे बरेच धुतलेले होते गावावरून आल्यानंतर, तर ते सगळे कपडे घडी करायचे, ज्याचा काउंट जास्त त्याला एक स्पून aamras जास्त मिळणार. तर आता aamrasची तयारी झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. कलर एवढा भन्नाट दिसतोय, थांबा दाखवते. आणि इथे पारंप्या वाट बघतायत. तर आता मी aamrasची तयारी करते आणि मग avani अस्मीला बोलवते.
वाव आई, मस्त केलास.
हम्म, आणि aamrasसाठी हिने एवढं काम केलंय ना एक्स्ट्राचं. मी सांगितलं देणार तुला, नाही नाही आता मला काम करायचंच आहे.
पण एकदा मला व्हिडिओ बनवायचं वाटतंय की य- आ- आई aamras बनवेल आणि त्याच्यामध्ये असं एक खड्डा करून एक कॉईन टाकून ताईला एक देईन.
हम्म.
आणि ताई आणि ताई ना हे ह्याच्यामध्ये कॉईन आहे की नाही शोधेल.
रील्स.
मग त्याच्यानंतर ती खरं खोटं खोटं बोलली, ती रॉंग बोलली की ह्याच्यामध्ये कॉईन नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये कॉईन आहे.
हे.
ठीक आहे, कुठला तुझा बाऊल आहे तो उचल आणि फटाफट खायला सुरुवात कर आणि मला सांग कसं झालंय ते. हम्म?
ये चमच्याने.
हा. हम्म. <laughs> चल घे तुझा बाऊल घे आणि खायला सुरुवात कर. विवान झोपलाय.
आणि मला एक स्ट्रॉ ह्याच्यामध्ये घालून
हो
मस्त ह्याचा रस येईल सगळा इथे. आणि इथे इथे हे बघा, इथे या, इ- इथे इथे थोडंसं असं घेतलं ना की असं पूर असं दाबलं ना की असं पूर्ण बोट बोटामध्ये रस येतो बाहेर.
हम्म. हम्म.
हां.
किती ते कौतुक त्या आंब्याचं.
आणि ताई नुसतं आंब आंब्याचे रस बनव, आंब्याचे रस बनव, न- नुसतं डो डोकं खात होती.
हम्म.
हम्म.
आता कुठे गेली आंब्याचा रस बनवल्यावर?
गेली कुठे तरी.
विवान सोबत बसली असेल, बोलवते मी तिला. हम्म? चल तू खा फटाफट.
मी असं मिक्स करू?
ओके कर.
माझ्या तिथे सांगते तेव्हा जायचं पुढे.
निघालात? गावची ट्रिप झाली, आता कुठे निघालात? bhandup ला.
पालघरला.
एकदम मनापासून पाया पडते, सगळ्या इच्छा पूर्ण होऊ दे, जेवढं खेळायचंय तेवढं.
आम्ही निघालोय पालघरला.
आल्यावरती पालघरला निघाली तू?
पालघरला आहे, पालघरला निघाली.
<laughs> चला चला चला.
बोईसरला.
तर आता आम्ही निघालो आहोत बोईसरला. माझी थोडीशी तयारी बाकी आहे. सॉरी, आता आम्ही निघालोय bhandup ला. माझी थोडीशी तयारी बाकी आहे, ती फटाफट करते आणि विवानला रेडी करून आम्ही निघतो.
आणि अजून मी कपली हा
रेडी व्हायचंय. टाटा ग टाटा. सोनू, avani.
रस्ता इकडचा मस्त आहे.
हम्म, असं वाटतंय परत गावाला जातोय ना?
हा,
है ना विवान? खळ्यात जाऊया.
गावचा सुगंध पण येतोय त्या झाडांचा आणि फुलांचा. हा. आणि त्या- त्याच्या त्याच्यामुळे रस्ता पण मस्तच आहे.
आणि घरातून निघालो, रिक्षेत बसलो आणि रिक्षेतून डायरेक्ट बिल्डिंगच्या खाली उतरलो आणि आजीकडे पोचलो, कोणाची हेल्प न घेता. आणि एवढं वेगळं वाटत होतं आहे ना आई, आपण एकदम वेगळं.
मी याला बांधेल, मी याला बांधेल.
आणि ओवी काल आली आहे, तर आम्ही काल येणार होतो, पण आमची गडबड गडबड म्हणजे तयारी काय झाली नव्हती. तर आता राहायला जायचंय तर सगळं आवरून जाऊया.
आणि पास आणला मला.
तर ओवी आजी बोलते, ओवी गेली खाण्याला.
आई ती बघ.
बाबू माझं आहे ते. आता मुलांना भूक लागली आहे, फटाफट जेवायला बसतो. रिक्षेत सांगितलं मटकीची भाजी आहे म्हटल्याबरोबर एकदम खुश. आणि गावावरून आल्यावरती आज बाहेर पडलो तीन दिवसांनी, तीन चार दिवसांनी, तर विवान एवढा खुश झाला.
ओवी, तुम्हाला भेटलीच नाही कट्टी.
हा
आहे ना?
शिवनू?
तो बघ विवान, कुठं विवान?
आणि सेम मी पण दहा बारा बेल वाजवलेल्या जेव्हा मी आले.
हा ना,
तुम्ही पण दहा बारा बेल वाजवले.
काय मला वाटलं पहिले हिची मम्मा आली बेलवरून.
सोनू हो का, कशी आहे सोनू?
मस्त.
काल आली आहे ओवी. आणि आई तू कधी येणार आहे? मी म्हटलं मी उद्या येते. आम्ही पोचलो, आता जेवतो, फ्रेश वाटेल जरा, रिलॅक्स होतो, कपडे वगैरे चेंज केले की.
ओ एसी इकडे लावलाय.
आणि इथेच आतू पण आहे, काका पण आहे, जसं मी सांगितलं. आता भेटलोय आम्ही, बऱ्याच दिवसांनी बहिणी भेटल्यात. याच्यानंतर पुन्हा शाळा चालू होणार आहे, तर त्यांना मजा करू दे त्यांची. आणि विवानला पण आता भरवते आणि झोपवते. आणि अजून मम्मा येणार आहे, मग माऊ अजून गावीच आहे, गावावरून आली नाही आहे, तर माऊ आली की माऊ पण येईल.
आपल्या घरी शिद्याच नाहीये.
मग पुन्हा एकदा आम्ही सगळे भेटू, मजा करू आणि पुन्हा आपलं बॅक टू पॅव्हेलियन, जे आपलं आहे रुटीन स्कूल तेच. तर आता मजा करूया.
आपण इकडे उशाण आणि चादरणी पण बनवू शकतो. दीदी काय करत होती तू?
भेटल्या बाबा बहिणी.
एवढ्या लेट उठल्या तरी आता आंघोळ नाही केली. हा?
चलो उभा राहा, मस्ती खोर.
मस्ती खोल, मस्ती खोल. धम कच्चा बदाम है कच्चा बदाम.
तो ओवीला बघत राहिलाय.
हो.
सोनू कोण आहे? दीदी ना, दीदी ना,
कोण आहे? तुझी बहीण.
तुझी बहीण हसतोय बघ.
तुझी बहीण. एवढा फास्ट. अरे बापरे,
दोन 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 आहेत तर कमी आहे
हॅलो बरोबर करतो फोन. हॅलो.
हॅलो मम्मा, मम्माला
तिसरी.
तू मासे लावलाय?
सांग हॅलो. हा मम्मा मी आलो. हॅलो.
तू काय आणलंय?
जेवायला सुरुवात केली आणि मग लक्षात आलं तर चपातीचा घास मोडलाय, भूक लागली आहे खूप. जेवणात आहे मटकीची भाजी, मस्त मोड आली आहेत, चपाती, गोडीडाळ आणि भात
बस पुरे.
आणि पापड
आणि पापड.
संपलं पापड.
जेवली पोटभर?
पिंकवाला.
हम्म. चलो जेवा पटापट.
अजून माझं संपलं पण नाही.
हम्म. चले जेवा पटापट,
आ- आता संपवते.
ओवी बस जरा जरा लक्ष दे तुझ्याकडे.
जेवायला या.
आई.
बस बस.
आताच माऊ आणि शरद काकांशी बोलणं झालं. माऊ आणि शरद काका आपले दोन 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 दिवस वाढवत आहेत. त्यांचं तिथे एकदम जम बसलाय, म्हणजे रेंज आहे, छान असं वातावरण आहे. तर त्यांचं वर्क फ्रॉम होम चालू आहे आणि फायनली ते आज निघणार आहेत.
आई,
बाबू
आम्ही तुम्हाला लस्सी आणि रबडी आणली.
हम्म. मग आता जेवल्यावरती लस्सी आणि आम्ही मँगो आणले.
तुझी डाळ दिली तिला दिली.
ती आली ती तिची वाटी तिच्या लेकाने घेतली.
आणि आणि ना मला परत बीचला जावंसं वाटतंय.
हम्म. आता माऊ आल्यावर. हम्म? चला.
फ्रेंड्स, दुसरा दिवस उजाडलेला आहे आणि आज आमच्याकडे येणार होत्या आतू. तर माझी आतू आली आहे, बाय आत्या आणि लीला आत्या आणि यश आलाय, कारण पूनमचं, पूनम म्हणजे माझ्या आत्याची मुलगी, तिचं वर्क फ्रॉम होम आज चालू होतं, सुट्टी नव्हती. तर यशची नाईट होती, तर यश आला, जेवला आणि स्लीपिंग गो. मामा भांजे दोनों सो रहे हैं. वरती विवान झोपलाय, खाली यश झोपलाय. आणि आत्या आता निघाली गप्पा बिप्पा मारून, आता आता निघायची तयारी चालू आहे. राहायला सांगते तर राहत नाहीस,
राहत नाही, पण आता नाही येऊ, आता घाई घाईत आलो.
ये आता लवकरच.
दोन त्याच्यात ह्याच्यात ठेवले होते ना.
मम्मी इथे शिफ्ट झाल्यानंतर पहिल्यांदाच आल्यात.
हम्म.
आणि आता काकांना पण घेऊन या दोघींनी.
हो हो
सबुरी आता सबुरी येईल उद्या सकाळी, राहा ना, उद्या सकाळी सबुरी पण भेटेल.
हा मग भेटेल ना. आता ती बोलेलच आहे. आज आज आता समोर बोलणारच आत्या आज पहिल्यांदाच आली,
मला बोलते अरे अशा कशा आल्या, माझ्या बरोबर मी असताना येणार होती.
पहिल्यांदाच आली आत्या आणि माझ्याकडे नाही आली असं होणार.
<laughs>
पहिले तिलाच नाही, ही तू येऊन घेऊन गेली आहेस. या ताई नाही गेल्या होत्या ना. तिच्यासाठीच मी बोलणार होती.
कुठे चालली, कुठे चालली?
दादाकडे thanks, एक गाडी
avani, ओवी, अस्मी, विवान आणि मी आम्ही जातोय दादूसकडे.
आणि माझ्या एका thanks thanks एक गाडी तरी भेटली लाइटिंग वाली.
दादूसकडे. ओ हो ओ thanks, एक गाडी तरी भेटली, मिळाली, गाडी मिळाली.
Thanks मिळाली पोस्टिंग ना.
विवानला झोप आली आहे. आम्ही आरती आत्तूकडे जातोय. सॉरी, रिक्षा आलते. श्रेयस दादाला माहिती नाहीये आम्ही येतोय, ते सरप्राईज आहे त्याच्यासाठी.
आणि सर्वात मोठं सरप्राईज म्हणजे ओवी असते त्याच्यासाठी.
हा, ओवी फर्स्ट टाइम जाते ना ओवी.
येस.
आणि सगळी मंडळी जमा झाली आहे श्रेयस दादाच्या घरी.
अरे काच आहे, दाखव ना.
ओवी फर्स्ट टाइम आली आहे दादाकडे.
आता माझी अरे दे की. अरे आमचं देणार आहे.
काय देणार आहे हे?
काच काच
तुमची काच आहे आणि ही तुमची फेवरेट मैत्रीण आहे ना?
नाही
तोंड बघ.
याची असेल, याची ह्याची म- तुझी मैत्रीण आहे.
नाही.
हे बघा, याने कसं नख लावून घेतलाय स्वतःला. हा फेसिंग पण मॅच होते या दोघांचं बघ, आहे ना? श्रेयस दादाचे पप्पा.
विवानचा पण कलर बदलला काय?
अरे मान बघ त्याची, कलर बदलला त्याची मान बघ, बघ हे बघ, कालू कालू.
हे काय तिकडे काय वाटत नव्हतं, पण इकडे वाटतोय.
इकडे आल्यावर फरक समजतो.
ए दादा,
आणि आता काका विचारत होते वडापाव आणू काय, तर नको, जाऊन जेवायचंय. मग आता ओवीची फेवरेट डिश काका देत आहेत बाहेर आणून.
कंटाळलो आता.
Guess what?
दादा, हे Chewing gum मी खाणार. मी तुला फ्रुटी दिली ना माझी.
मँगो. श्रेयस, तुला माहिती होतं आम्ही येणार आहे ते? इकडे येणार आहे ते नाही माहिती होतं ना?
चल.
सरप्राईज.
सफेद.
आणि हा बघा कसा आंबा खातोय. हे सोनू, हे? ए? बघ ना, बघ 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 किती आवडीने आंबा चिवळतोय. आणि ही बघा थ्री इडियट्स मधली करीना कपूर, जिचे दात एवढूशीच आहेत, है ना सोनू?
ते पण मी करीना नाही.
हा?
अस- असली आहे मी.
अस्मी आहे तू? हा. आणि avani सांगते अं, ओवी आणि दादा जुळे भाऊ बहीण वाटतायत, आणि खरंच तसंच वाटतंय आता.
हा, जर दादाने ओवीसारखं जरासं लुक घेतलं ना, सेम ओवी.
हो ना.
बाबू काय करतोय?